नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी या ठिकाणी जाते लोकल तूर अवकालेली ऐंशी क्विंटल, जास्तीत दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. चंद्रपूर या ठिकाणी जाते लोकल तूर अवकालेली एकशे बावन्न क्विंटल, जास्तीत दर सहा हजार ऐंशी सहा हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी या ठिकाणी जाते लोकल तूर, जास्तीत दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल. सिल्लोड या ठिकाणी लोकल तूर आहे, जास्तीचा दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. कारंजा या ठिकाणी जाते लोकल तूर, जास्तीत दर सात हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल. मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी जाते गज्जर तूर, जास्तीत दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बार्शी वैराग या ठिकाणी जाते काळी तूर, जास्तीचा दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल. लातूर या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार तीनशे एकाहत्तर रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी जास्तीत दर सहा हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल.